मित्र हो, आनंदाची बातमी, अखेर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आंदोलनाचा मुहूर्त शेवटी ठरला. महायुती सरकारने निवडणूक प्रचारादरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, घोषणा केली होती, परंतु ते आश्वासन सरकारने पाळले नाही. यावर्षी अर्थसंकल्प देखील मित्र हो अतिशय अर्थहीन ठरला. त्यात शेतकऱ्यांच्या बाजूने काहीही एक गोष्ट नमूद नव्हती. प्रहार संघटनेचे bacchukadu यांनी शेवटी रायगडाच्या पायथ्याशी आंदोलनाचा पाया रचला होता आणि त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी फोनवरून बच्चू कडूंशी संवाद देखील साधला होता आणि तशा प्रकारचे आश्वासन पुन्हा मुख्यमंत्र्यांनी दिले होते, परंतु ते देखील आश्वासन सरकारने पाळले नाही, पूर्ण केले नाही. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला आठवत असेल, कृषी मंत्री माणिकरावकोकाटे यांच्या घरापुढे नाशिकला मशाल पेटवून आंदोलन करण्याच्या तयारीत प्रहारचे कार्यकर्ते बच्चू भाऊंसोबत नाशिकला पोहोचताच पोलिसांनी bacchukadu यांचा ताफा मध्य रस्त्यावरच अडवला आणि माणिकरावकोकाटे यांचे घरापुढे आंदोलन करण्याचा कार्यक्रम त्या दिवशी पोलिसांनी हाणून पाडला. आणि त्यानंतर लगेच त्याच दिवशी कृषिमंत्री माणिकरावकोकाटे यांनी स्वतःहून बच्चू कडूंसोबत फोनवरून संपर्क साधला होता आणि तेव्हा त्यांनी पुन्हा एक निमंत्रण दिलं होतं आणि मुंबई मंत्रालयातील कोकाटेंच्या कार्यालयात भेटण्यासाठी पुढील तारीख माणिकराव कोकाटेंनी दिली होती आणि ठरल्याप्रमाणे ठरलेल्या तारखेवर पुन्हा bacchukadu, काही कार्यकर्ते, निवडक कार्यकर्ते आणि काही शेतकरी यांनी माणिकरावकोकाटे यांची मंत्रालयात जाऊन भेट घेतली आणि पुन्हा त्या भेटीत देखील कोकाटेंनी सांगितलं, पाहतो, सांगतो, काहीतरी नक्कीच करतो, मुख्यमंत्र्यांना भेटतो, असे आश्वासन देऊन कोकाटेंनी त्या दिवशी देखील पुन्हा हूल दिली. अर्थात माणिकराव कोकाटेंच्या हातात मित्र हो काहीच नाही. कृषी मंत्री असून ते साधे आग्रह देखील सरकारकडे धरू शकत नाही किंवा मुख्यमंत्र्यांना आग्रह धरण्याची देखील त्यांची हिंमत नाही, असं त्यावरून लक्षात येतं. मित्र हो, आनंदाची बातमी अशी आहे की आता शेवटी पुन्हा मोठ्या आंदोलनाचा इशारा bacchukadu यांनी दिला आहे. bacchukadu अजिबात मागे हटणार नाही आणि त्यांच्यासोबत आता पुन्हा नव्याने बुलढाण्याचे कृषी योद्धा फाउंडेशनचे संस्थापक ज्ञानेश्वरखरातपाटील आणि बच्चू भाऊ कडू हे एकत्र येऊन हे सोबत या आंदोलनात उतरणार आहे. अर्थात आंदोलनाचं प्रतिनिधित्व बच्चू कडूच करतील.
येत्या चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे मित्र हो, आणि त्या जयंतीनिमित्त अगदी त्याच दिवसापासून या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. पुढील आढावा बैठकीत आंदोलनाची रूपरेषा ठरणार आहे. मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही भागातून आपापल्या मोटर वाहनाने शेतकरी वर्धा शहरात एकत्र येतील, हे लक्षात घ्या. वर्धा शहरात हे सर्व शेतकरी मराठवाडा आणि विदर्भातले एकत्र येतील आणि वर्धा ते नागपूर अशी पदयात्रा त्या दिवशी निघणार आहे. अर्थात नागपूरला मुख्यमंत्री यांच्या शासकीय निवासस्थानी मोठ्या संख्येने शेतकरी धरणा प्रदर्शन करून आपले आंदोलन करणार आहे आणि फार मोठ्या प्रमाणात ते आंदोलन होणार आहे मित्र. अर्थात ही प्रथमदर्शनी माहिती आहे, परंतु येत्या काहीच दिवसात योग्य वेळापत्रक काय असेल आणि आंदोलनाची रूपरेषा, दिशा कशी राहील ते सर्वांना कळविण्यात येईल मित्र. या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, हे लक्षात घ्या मित्र हो. अतिशय कळकळीची विनंती आहे. अभी नहीं तो कभी नहीं. शेतकरी एकजुटीने जर उभा राहिला तर सरकारला कर्जमाफी करावीच लागेल, हे लक्षात घ्या. पंजाबच्या शेतकऱ्यांची ताकद आणि एकजूट आपण सर्वांनी पाहिली आहे मित्र हो. ते शेतकरी तुमच्या आठवणीत आहे. पंजाबमधील गावाच्या गाव दिल्लीच्या दिशेने धावले होते, त्यांचे ट्रॅक्टर घेऊन तुम्ही पाहिलं असेल. दिल्लीच्या आंदोलनात ते सर्व शेतकरी पंजाबचे सहभागी झाले होते. इव्हन विदेशात राहणारे त्यांचे नातेवाईक सुद्धा त्या आंदोलनात सहभागी झाले होते. एक दोन तीन दिवस नाही मित्र हो, तर चक्क तीन महिने पंजाबचे शेतकरी त्या बॉर्डरवर तळ ठोकून बसले होते. शेतकऱ्यांनो, तुम्ही एक नसल्याने, तुमची एकता नसल्याने, तुमची एकजूट नसल्याने, मजबूत संघटना नसल्याने नेमका याच गोष्टीचा सरकारने फायदा घेतला आहे. केवळ एक दिवस मित्र हो तुम्हाला तुमच्या हक्कासाठी एकत्र यावे लागणार आहे. तेवढा वेळ तुम्हाला मित्र हो काढावा लागणार आहे. हा एक दिवस जर तुम्ही या आंदोलनाला दिला मित्र हो तर तुमची ताकद शेतकऱ्यांनो, तुमची ताकद सरकार दरबारी दिसेल, त्यांच्या लक्षात येईल आणि कर्जमाफी द्यावीच लागेल, हे लक्षात घ्या. आश्वासन देऊन सरकारने शब्द पाळला नाही. आज शेतकरी अतिशय गंभीर अवस्थेत आहे मित्र हो, अतिशय गंभीर अवस्था शेतकऱ्यांची आहे. तुमची तुम्हाला काळजी अगदी असायला पाहिजे, हे लक्षात घ्या. या आंदोलनासाठी तयार व्हा मित्र हो. दुसऱ्या तुमच्या गावातील इतर शेतकऱ्यांना देखील या शेतकरी आंदोलनासाठी तयार करा. आपण कुठल्याही राजकीय पक्षाचे समर्थक असले हरकत नाही. अनेक शेतकरी सत्ता पक्षाचे भक्त असतील, अंधभक्तही असतील, तर अजिबात हरकत नाही. आपल्या आपल्याच सत्ता पक्षाच्या विरोधात आपण कसं उभं राहायचं हा प्रश्न तुमच्या डोळ्यापुढे येऊ शकतो, हे लक्षात घ्या. साधी सरळ गोष्ट आहे.
किंवा तशा प्रकारचा तुम्हाला काही वरिष्ठ कार्यकर्ते सल्ला देखील देईल की कशाला करताय हे सगळं, होणार आहे कर्जमाफी, अशी भूलथाप देईल मित्र. किंवा हे कार्यकर्ते तुमची दिशाभूल करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील, हे लक्षात घ्या. अनेक कार्यकर्त्यांना पुरेशी माहिती अजिबात नसते, माहिती वजा बोलतात, किंवा माहिती असली तरी शेवटच्या माणसापर्यंत, सामान्य माणसांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत खरी माहिती ते कार्यकर्ते पोहोचू देत नाही, हे लक्षात घ्या. सर्वच पक्षांचे गाव पातळीवरील कार्यकर्ते आपापला स्वार्थ नेत्यांकडून हळूच साधून घेतात मित्र, हे लक्षात घ्या. सामान्य माणसांबद्दल, शेतकऱ्यांबद्दल त्यांना काहीही हितचिंतन नसते, हे गोष्ट ध्यानात घ्या, लक्षात घ्या. शेवटी आपल्या हक्कासाठी आपल्याला स्वतःलाच रस्त्यावर उतरणे आता गरजेचे झाले आहे. आपापल्या स्वखर्चाने, स्वखुशीने आणि उत्स्फूर्तपणे या शेतकरी आंदोलनात मित्र हो सहभागी व्हा, हे लक्षात घ्या. ही संधी आहे, संधी दवडू नका. या आंदोलनाची पुढील रूपरेषा काय ठरणार आहे मित्र हो, त्याची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर, रिनेश रंजन या चॅनलवर तुम्हाला मी वेळोवेळी अवश्य देईल, हे लक्षात घ्या. आणि तसेच ज्ञानेश्वरखरातपाटील जे या आंदोलनात सहभागी होणार आहे बच्चू भाऊंसोबत, हे Dhyneshwarkharatpatil यांचे देखील यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही ते सर्च करा, सबस्क्राईब करून ठेवा त्यांचं चॅनल, ते देखील तुम्हाला या आंदोलनाची विशेष माहिती वेळोवेळी नक्कीच देतील, हे लक्षात घ्या. असो, आज या विषयात मित्र हो एवढंच. पुन्हा जाता जाता एक नेहमीप्रमाणे नम्र विनंती, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि सबस्क्राईब क्लिक केल्यानंतर ऑल बटन तुम्हाला दिसेल मित्र हो, ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन दररोज मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा व्हिडिओ, आजची ही आनंदाची आंदोलनाची बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवा मित्र हो, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, लाईक करा सोबतच. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.